मी जळगाव एसपींना आव्हान करतोय की राज्य सरकारच्या दबावाखाली आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करू नये.
पोलिसांवर विश्वास ठेवा. जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही.
भुसावळ तालुक्यातील वरणगाव मधील सिद्धेश्वर नगर येथील गणपती मंदिराजवळ माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीची मिरवणूक आली असताना अंधश्रद्धेला वाचा फोडणाऱ्या गाण्याच्या वादातून मिरवणुकीवर दगडफेक करत 8 ते 10 जणांचे जखमी करण्यात आले आहे. या प्रकरणी 5 जणांविरोधात वरणगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वरणगाव येथील सिद्धेश्वर नगर गणपती मंदिराजवळ 7 फेब्रुवारी रोजी रात्री माता रमाबाई आंबेडकर मिरवणूक आली. रात्री मिरवणुकीत साऊंड ऑपरेटर आकाश निमकर यांनी अंधश्रद्धेला वाचा फोडणारे आम्ही देव्हार बाजूला सारलं या आशयाचे गीत वाजवलं. त्या कारणावरून काहींनी त्याला जबरदस्ती खाली उतरवले आणि तू शिवाजी चौकात असली भीमगीते का वाजवतो असे विचारत शिवीगाळ करून मारहाण केली. यानंतर भोला रामा इंगळे यांनी याला विरोध केला असता समाजकंटकांनी बंद करणे आम्ही या सगळ्यांना पाहून घेतो असे म्हणत संपूर्ण मिरवणुकीवर दगडफेक केली. या दगडफेकीत ट्रॉलीवर ठेवलेल्या माता रमाबाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीच्या पायावर दगड लागल्याने मूर्तीचे नुकसान करण्यात आले. या घटनेत 8 ते 10 जण जखमी झाले असून त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालय वरणगाव येथे उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आशाबाई कैलास बिराडे, सिद्धेश्वर नगर यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी निलेश काळे, निलेश पवार, निलेश कृष्णा माळी, गोपाळ माळी, गोपाळ राजपूत आणि इतर 10 अज्ञात व्यक्तीविरुद्ध वरणगाव पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत कलमे लागू करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, MahaNews 19, Varangaon.
इथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, आपण सगळेजण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं, त्यांना न्यायालयामध्ये नेणं, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे या अनुषंगानं जे आहे त्या सगळ्याला मर्यादा येतात. आम्ही इथं अडकून पडतो. त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही.